Mm. तो ब्रिज आहे तो तिथून जे स्टार्ट असतो तेर पर्यंत जो रस्ता आहे जो हायवे आहे हायवे आणि हायवेवरचे ब्रिज हे रोड या रोडवर खड्डे आहेत ब्रिजेसवर खड्डे आहेत ते रोड एकसंघ नाही कोडम मॉल असेल क्रियाना मॉल असेल त्याच्या समोर ते आपण जे पॅच वर्क केलेलं आहे ते एकच नाहीये वर खाली वर खाली वर खाली अशा पद्धतीने ते रोडची आता ही अवस्था आहे यामुळे ट्रॅफिक तर जाम होत परंतु स्कूटर बाईकवादे यांचे अपघात कायम त्या ठिकाणी होत आहे गेल्या आठवड्यामध्ये किमान सहा ते सात अपघात झाले ज्युपिटरमध्ये काही लोकांना त्या ठिकाणी ऍडमिट करावं लागलं बाईकची डोकी फुटली एक दोन तर दोतेक खटल झाले गेले अशा पद्धतीचं काम बाकी मागून गाडी येत असते स्कूटर असते स्कूटरचे दोन छोटी व्हेकल ठिकाणची गाडी स्थित होते बाकी मागून जीप येते गाडी येते ती तिला पुश करते पावसाळ्यामध्ये आपण खड्डे भरण्यासाठी तातडीने आपण जे काही कॅचवर केलं असेल परंतु त्या कॅचवर वर खाली असल्यामुळे त्या ठिकाणी कायम अपघात होत आहेत आणि तो रस्ता मृत्यूचा सापळा बन चाललेला आहे तर आता ते कोणाच्या ताब्यात आहे कोणाची जबाबदारी आहे आणि आपण भविष्यात काय करणार हो? आहोत हा एक जो मुद्दा फार महत्वाचा मुद्दा आहे त्या संदर्भात कोणाकर आनंदनगर हा पूल जो आहे तो एम एमआरडीएस आहे त्याच्यानंतर लिपिन ब्रिज एम एमआरडीएस आहे खालसा रोड एम एम आरडीएस आहे भाजीवाडा ब्रिज बांगणीपाडा ब्रिज वाघबेड ब्रिज आणि कापूर कापूरकावडीपासून ते गायू प्रांत ब्रिज सध्या काही आपले शहरात आणि सर्व्हिस रोडचं मर्जिंगचं काम हे एम एम आर येते ब्रिजेस जरी हे असलं तरी माझी आयुक्त साहेबांनी आम्हाला आधीच दिले होते की त्यांना जर सांगू प्रांत खड्डे बुजवत आहेत ना तर त्यांनी न्याय बुजवलं तर चोवीस तासानंतर आम्ही खड्डे बोलतो म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के आम्ही खड्डे बुजवले पन्नास टक्के संबंधित पीडब्ल्यूडी आणि मेट्रोने पण खड्डे बुजत आहेत म्हणजे विविध संस्था चाळीस संस्था सर खड्डे बुजत होत्या आणि ते सध्या आपण हँडल करून घेतलेले नाहीये ते सध्या पीडब्ल्यू म्हणजे माझा विषय आहे ते खड्डे बुजवताना जे काही मत झालेलं आहे ट्राईम लेवल्स आहे काही आणखी खड्डे आहेत आता पुढे काय म्हणजे एम एम आर आणि पीडब्ल्यूडी ह्या दोघांकडे आहेत तर आपण सांगा त्याचं त्या काय करणार तर आनंदनगरपासून ते माजिडापर्यंत जो एक्स आहे तो एन एमआर रस्ता आहे आणि प्लस किनार नाक्याचा फ्लायवर आहे टॅडगरीचा प्लॅवर आणि बोलगाचा प्लावर एम एस आर डी सी आता आनंदनगरपासून ते माजिडापर्यंत रस्त्याच्या पोर्शनमध्ये जे काही पोशाल झाले होते ते त्यावेळे आपण मास्टिकने भरलेले आहेत कारण की मला त्याप्रमाणे ते बरताळीस झालं होतं पण बॅडलोरपर्यंत झालं असतो स्पेशली आनंदनगर नाक्यासमोर होते तर हे सगळे पॅप जे आहेत ते आम्ही संध्याकाळी असंच करतो आपण त्या सगळ्याचं मिलिंग करून निवड करतो आणि पुन्हा रिसरण करतो थोडा पाऊस यावेळी लांबल्यामुळे त्याची ॲक्टिंग होती तसे आमचं पाणी ज्या सगळ्यांना बुलढाण झाल्या वेगळ्या चालू करतो की जे वर खाल्लेलं पोषण आहेत ते पोषणला मिलिंग करून त्याला एक निवडणं करणं संध्याकाळी पाणी काय करण्यात हे म्हणजे एसक्युडीज दोन काय होत कॅडबरी आणि गोल्डन टायटचा ना मग हे बोलतील कारण यांच्या दृष्टीने शासन आहे एमएमआरडी आणि एमएसआरटीसी यांच्या दृष्टीने नाही कोण आहे एमएसआरटीसी

तर तो म्हणजे असं होणार की हत्ती गेला सिक्युरिटी असं होईल कारण पूर्ण हंड्रेड पर्सेंट आपला पूर्ण यामध्ये दोन एक्सपर्ट इथे आहेत नानेजी आणि सुरवेजी त्यांनी सांगावं की एक्झिस्टिंग जे आपले फ्लायओव्हर्स आहेत त्यांना सिमेंटेड करणे तितकं शक्य आहे ट्रॅफिक डायव्हर्जनच्या अनुषंगाने आणि टेक्निकल आणि ते गाणी हा केला आहे काम ते नाही केलं तर परत पावसाळ्यामध्ये तसं होणार की प्रत्येक आपल्या पॉईंट बॉक्स पण व्हॅलिड आहे पण टेक्निकली एकदा

आणि मास्टिक आपण मास्टिक आपण कशासाठी डांबरीकरण आहे मास्टिकची पद्धत मास्टिकस्टिक करतो सिग्नल मास्टिक करतो कशासाठी करतो की दहा वेळा ते गाड्या येतात वेग लागतो तो खड्या पडू नये पण हा उद्देश आहे मास्टिक गाड्या पाहिजे रेग्युलर डांबरीकरण मास्टिकरणापेक्षा किती पटी मास्टिक चे रेट जास्त मास्तिक करतो सुद्धा जर खड्डे पडत असतील तर मग आपण क्वालिटी काय टेक्निकली मी सांगतो मुळे खड्डे पडत नाहीये आपण अक्रोच वर करतो ना त्याच्या खाली मातीचा खरं सगळं आणि तो पावसात मातीचा खत एक मिलीमीटर जरी खाली सेंज झाला तर वरचा मास्तिक पाहिजे रस्ता करण याच्यामध्ये तुम्ही हा नियमच आतमध्ये जी काय प्रेशर देणं की माती पिऊन ओकली पाहिजे पाणी तिथपर्यंत त्याचं प्रेशर देणं त्याचं पाणी करणं खाली असंच आहे ना पण ते काम होत नाहीये बरोबर लगेच दुसऱ्या पहिल्या महिन्यात दुसऱ्या महिन्यात खड्डा पडणार असेल मास्तिक करू डांबरीकरण डांबरीकरण आपण करू शकतो डांबरीकरणाच्या दहा पैसे रेट मास्टिक लगेच मग आपला उद्देश सफल होत नाही नाय काय आहे म्हणजे मास्टिक क्वालिटी होत नाही आपलं काम

अभी तक रोड स्टार्टेड सात मीटिंग एंड कैंपेन फ्रॉम लास्ट 2024 की है सर सौरभ सर ने हमें बुलाया है संजय कर मीटिंग के लिए सर बहुत बहुत धन्यवाद थैंक यू सर ये सारी मुद्दा सर हम लोग पिछले डेढ़ साल से बात कर रहे हैं मैं ये समझना चाहता हूँ ये जो कंपनी की बात कर रहे हैं आप चाहे वो काबुलवाड़ी काबो हो या ओवर हो या बागड़ी हो या बिगाना हो हमारे ओवर का एक चैलेंज है सब लोग ट्रैवल करते हैं और सब ये प्रॉब्लम साल से देख रहे हैं मैं ये समझना चाहता हूँ कि ये प्रॉब्लम हम डिस्कस तो कर रहे हैं हर वाले मीटिंग पे टेबल पे ये सॉल्व क्यों नहीं हो पा रहा है इसीलिए तो आज बैठे हाँ बैठ तो रहे सर आज सिर्फ या सेवन टाइम बैठे होंगे पिछले डेढ़ साल में हाँ सर, सर आप करीब बैठे नो डाउट हम ही समझे सर डिपार्टमेंट से क्यों आज वो एमएसआर का है पीडब्ल्यू का है एमएमआर का है, है तो सारी सरकारी डिपार्टमेंट का ही दो के डिपार्टमेंट का है, एक के डिपार्टमेंट का, का है नीचे इनके ऊपर रोड का है आप सब लोग यही ऑफिस में से तो होगा ही सर आप लोगों का भी मीटिंग होता होगा रेगुलर बेसिस हम लोग तो चलो दो महीना तीन महीना छह महीने में एक बार हैं आखिर ये सर सॉल्व क्यों नहीं होगा रहा तो से जो अपने साथ डिस्कस कर बारिश तो चार छह महीने आया जो बारिश का बॉल होने समझते हैं पर पिछले सर अगस्त से मीटिंग चालू है सर अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी फरवरी मार्च अप्रैल पिछले नौ महीने में मीटिंग में वो सॉल्व नहीं हो पाया और वो अपन फिर से उसी मैटर पर आगे आए सर मनापासन आभार मानते मैं बोर्ड मंडल रोड मानी ट्रैफिक समस्या सगळे विभागांची मीटिंग इथे आयोजित केली त्याबरोबर सन्माननीय आयुक्त साहेब साहेब यांनी स्थापित करेल मागच्या दीड दोन वर्षामध्ये आणि अशा सुरळीत फ्लायओव्हरच्या गोष्टी असतील खासरवरील आनंदनगर अंधरपारात तेही सुरळीत केलेलं आहे तर काही युद्ध जो त्याच्यामध्ये जे मला इथे नमूद करायचे होते तर आता माझ्या भागात जो आहे तो पासून सुरुवात होते तर हिरांदानी इसेकच्या खालती जे आपलं गार्डन असत एक जर आपण युटन प्रस्तावित केला ब्रिज खालना तर जी बॉटल नेक पडते आपल्याला हिरांब इस्टेट कडे जेएनजीआर ला पण भेटलो त्यांच्याशी पण चर्चा केली एक युटर्न जर प्रस्तावित केला तर युटर्नच्या गाड्या मागे जातील कारण ब्रह्मांड पंक्चर आपण फोडला नाही तर त्या युटर्न वर गाड्या पास झाल्या गा, तर इस्टेटला जाणारे एक कमी होऊ शकते तर त्याचबरोबर जेट्रिक जंक्शन तर आहे

सर्विस रोडला रिक्षा असले तर ज्येष्ठ नागरिकांना पायस त्यांना उडी मारून माझ्या इकडे ओळ्याला सर तिथे राहिलंय त्यांच्याकडे थोडा फिडल्याकडे राहिला आहे त्यांच्याकडे राहिला आहे सर रिलोकेट किंवा हटवलं तरी चालेल सर ओळा नाका इथे आमचा चाळीस मीटरचा रस्ता आहे त्याच्या समोरच मेट्रो जिजा आलेले आम्हाला ट्रॅफिक एवढं कब्जेश होणार आहे तिकडे पोहोचता येत सर कारण की त्याला सिक्स्टी मीटरची प्लॅनिंग आहे आणि तुम्ही जिने ट्वेंटी फायव्ह मीटरला आणि तिथून सगळं दिल्ली आले व म्टी कॉर्डरच्या ट्रॅफिक सगळं त्याला असं बंब होणार आहे तर माझी विनंती होती ते जर पुढे आपण एक नाला आहे महापालिकेचा किंवा पाईपलाईन आहे तोळा मध्ये होती त्याच्यावरती उतरवले त्याचा पूर्ण डंशर सर फ्यूचर मध्ये आम्हाला खूप सोपा पडेल थोडं झाले 40% आपल्याला ते करतो सगळे जिने बघितले कॉसमत शोईनच्या इकडे पण आपण बरेच मागे घेतलो तेवढे एवढ्या वर्षांनी साहेब आणि जिने मध्ये आले सर त्यात थोड्या आणि पूर्ण ना पूर्ण आले चाळीस टक्केच काम झालेलं आहे सर आपण तर वडोली इथे आमच्या इकडे मिसिंग लिंक आहे वडोली आम्ही आज पालकोण पर्यंत आतमध्ये गेलो तर आम्ही बाहेर येतो तो रस्ता जर लोढाला जोडण्यात आला आणि त्याच आपण शोध आला सर शहरात ते मोबरपाडा मोबरपाडा ते लोढा तर ती मिसिंग लिंक खूप फायदेशीर सगळं आमचा ज्या जो हायवेला आहे तो तो पण करू शकतो होता विचार साहेबांना अभिषेक असं आहे सर माझे तीन मुद्दे आहेत एक तर घोटोंदाचे ट्रॅफिक होते आणि घोटोंदा जेव्हा आम्ही ठाण्याकडे यायला निघतो स्पेशल माझ्याकडे काकोडीचं जो दंश आहे तू इथं दिलेलं ढोकाईला जायला ढोकाईला जायला जो टर्न आपण दिलेला आहे बघा ऍडिशनल एक टर्न करायचं मध्ये बंद केला होता आपण पण तो परत चालू केला आता विषय असा होतो की आज चिल्ड्रन डे आहे मुलांना जर एकची शाळा आहे तर साडे अकराला निघावं लागतं म्हणजे जेवढा गोडबंदर तुमच्या काप्रोडीला यायला वेळ लागेल तिथून काप्रोडी सिग्नल यायला तेवढा वेळ लागतो पंधरा दिवस त्या म्हणजे त्या जंक्शनला थांबा परत कापोवडी सिग्नलला थांबा त्याच्यामुळे काय होतं तो जर टर्न तुम्ही बंद केला तर डायरेक्ट काप्रोडी सिग्नल येते आणि त्या टर्नवरनं एक्सीस जो आहे तो डोकाही नाक्यासाठी आहे मध्ये फक्त अशाच एक बिल्डिंग आहे त्याच्यापेक्षा रेसिडेन्शियल काही नाही आणि त्यांना जर यायचं झालं डी तर ते आपल्या प्रभाग समितीकडने येऊ शकतात रेसिडेन्शियल हा पण आम्ही पोटंदर वासी म्हणून बोलतो की आम्हाला एक तर जायलाही प्रॉब्लेम आहे आणि यायलाही प्रॉब्लेम मागच्या बाजून विचार केलात ना तर फार बरोबर दुसरा आहे डीमार्ट इथे जेव्हा आनंदनगरच्या सिग्नल ट्रॅफिक मारतात तर तिथे जर रस्ता खोचलेला जो जो तीन चार महिने झाले तो तसा की तिथे ती एक ट्रॅफिक होते आणि तिसरा जर आनंदनगरच्या सिग्नलला जसा जसा काही तसा पोलिसांग रस्ता बेटर होईल आनंदनगर ब्रिज प्रस्तावित आहे वडोवली तिकडने येणारा बस प्रस्तावित आहे परमिशन

ये किती रोड आहे तुम्ही साडी सिटी आता येताय त्यांच्या रोडवर ते असं त्यांना जमिनी करतो पण हे कोणत्या येताय अधिनियम तो काय प्रकार आहे तो कधी संपणार आहे ते सांगा हा आम हम एक कमिटमेंट याचं आहे आमच्यावरची हां सर बिल्डिंग रोड आहे सर साडे फायवर वर के लवकर ही स्मूथ हो जाएंगी बिल्कुल हटाओ मेरे पास नहीं ये साडी सिटी सा बोलवे सारे आहे वो बताइए नमस्ते सर कधी किंतु हां तुम्ही आता मला काय सांगत होता की आता इथे सांगा

बैठकीमध्ये सांगेल महापालिकेकडे काय जादूची राख थोडी आहे चकाचक करून पहिली गोष्ट तुमच्याकडे यंत्रणा आहे तुम्ही बांधला आहे तुमच्याकडे स्वतंत्र बजेट आहे तुमचं काम मग काय आहे हे सगळी गोष्टी महानगरपालिकेवर ठकलायच्या तरी मान्य उपमुख्यमंत्री महोदय यांचा स्पष्ट निर्देश आहे की ठाणे सिटी मध्ये किमान वेगवेगळी एजन्सी मध्ये क्रायसिस आणि क्लॅश नको आहे म्हणून एक एजन्सी म्हणून महापालिका सगळं घ्यायलाही तयार जरी आमच्याकडे पैसे नाही आहेत किमान बेसिक मिनिमम लेबल तरी येणार तुम्ही असे कसे आम्ही खड्डा टुटला फुटला सगळं आम्ही घेऊन टाकू माझ्या पार्सून आम्ही शिवाय येतो व्ही आर विथ एम एम आर एस प्रपोजल आम्हाला टेक ओव्हर करायचा ऍब्सल्युटली ओके, डीज प्रपोजल आम्ही परंतु हस्तांतरित करून खर्च नाही सांगा आता काम कधी करतो सर सुरुवात एनएसी वगैरे लावली आहे कधी मला टायमिंग सांगा आणि पर्यंत संपणार आहे ते सांगा सर आपण आता पुढच्या म्हणजे चोवीस तारखेपासून काम चालू चोवीस लावलं

आणि मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं जर तुम्ही हे काम सुरू नाही केलं तर तुम्ही कार्यालयात बसू शकणार नाही मी या लोकांबरोबर मी स्वतः असेल सरकार म्हणून लक्ष आली ना कशा करतो होणार कायम आहे आम्ही जशी बंब काढले बरे खड्डे पडले ते सुद्धा त्याचा विचारा